KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Press संपादक व पत्रकार सेवा संघाच्या नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी वाघमारे यांची नियुक्ती. मुखेड तालुक्यातील सुगाव कॅम्प येथील रहिवासी तथा गाव माझा न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी बाबूराव हनुमंतराव वाघमारे यांची प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केल्याचे पत्र DT Ambegave यांच्या उपस्थितीत देण्यात आले. मुखेड येथील शासकीय विश्रामगृहात 14 सप्टेंबर 2024 रोजी एका बैठकीत सदरील नियुक्ती जाहीर करण्यात आली. यावेळी मराठवाडा अध्यक्ष लोहकुमार शिंदे, नांदेड जिल्हा अध्यक्ष संजीवकुमार गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे, जिल्हा उपाध्यक्ष उद्धव मामळे, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे अध्यक्ष DT Ambegave यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह मुखेड येथे कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या बैठकीच्या सुरुवातीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे केंद्रीय महासचिव सीताराम येचुरी यांना आदरांजली वाहण्यात आली. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या मुखेड तालुका नूतन पदाधिकाऱ्यांची मान्यवरांच्या हस्ते निवड करण्यात आली. यामध्ये मुखेड तालुका अध्यक्षपदी मोतीपाशा पाळेकर, उपाध्यक्ष विठ्ठल कल्याणपाड, सचिव ॲडव्होकेट रणजित जामखेडकर, कोषाध्यक्ष रवी सोनकांबळे, सहसचिव असद बलकी, सल्लागार जयभीम सोनकांबळे, प्रसिद्धी प्रमुख बालाजी शिंदे आदी पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष DT Ambegave तर मार्गदर्शक म्हणून मराठवाडा अध्यक्ष लवकुमार शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना DT Ambegave म्हणाले की, पत्रकारावर अन्याय अत्याचार होऊ देणार नाही. पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करीत असताना काही वेळा जाणून बुजून पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना नाहक त्रास देत धमकवण्यात येते. अशा वेळी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ यांच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारावरील अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी नेहमी प्रयत्न करणार आहे. पत्रकारांच्या कुटुंबियाचे आरोग्यविषयक व शैक्षणिक प्रश्न सोडविणार असल्याचेही ते सांगितले.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.